सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे माजलगाव. आवक 359 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4352 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 4085 रुपये, जास्तीत जास्त दर 4370 रुपये, तर सर्वसाधारण दर 4265 रुपये. पुढची बाजार समिती आहे लोहा. आवक 4 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4401 रुपया, तर सर्वसाधारण दर 4325 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 110 क्विंटलची. कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. आपल्या जिल्ह्यात सध्या सोयाबीन या पिकाला काय भाव चालू आहेत हे आपल्या नावासह आणि आपल्या जिल्ह्याच्या नावासह व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपली कमेंट वाचून दाखवण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.